सोलापूर शहराजवळ असलेल्या भीमाकाठी आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून उजनी धरणात तब्बल 5 TMCने पाण्यात वाढ झाली आहे. मात्र काल मुसळधार पावसामुळे दौंडमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहावयास मिळालं. गेल्या 4 दिवसांपासून दौंड तालुक्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यात पुणे सोलापूर महामार्गावरील स्वामी चिंचोली तसेच पाटस या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. दरम्यान पावसाच्या हाहाकाराने पुणे सोलापूर महामार्गावरील एक इनोव्हा वाहून गेली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याने वाहतूक ठप्प झाली होती. तब्बल 8 ते 10 किलोमीटर या ठिकाणी दुतर्फा असे वाहनाच्या रांगा दिसून आल्या. पुण्यावरून सोलापूरकडे येणाऱ्या सर्व वाहनधारकांना यामुळे मोठा फटका बसला. 4 तासाचा प्रवास तब्बल 8 ते 10 तासांवर येऊन ठेपल्याने अनेक जण खोळंबल्याचं पाहावयास मिळाले. तर तिकडे बारामतीत देखील ढगफुटीसारखा पाऊस झाल्याने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं पाहावयास मिळालं.